जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख, सातारा जिल्हा. माझ्यासोबत या ठिकाणी सातारा जावली विधानसभेचे संघटक सादिक सर, त्याच्यानंतर आमचे सातारा तालुका प्रमुख सागर रायते, सातारा तालुका प्रमुख सुनील पवार, सातारा शहर प्रमुख आमचे बनगे साहेब, सातारा शहर प्रमुख दुसरे आमचे शिवराज टोनपे, त्याच्यानंतर आमचे उपजिल्हा समन्वयक ग्राहक मंचाचे प्रणवजी सावंत, हरिभाऊ, निलेश, सचिनदादा आणि सर्वच कार्यकर्ते अक्षय धोंडे वगैरे, इम्रान बागवान. आम्ही आज या ठिकाणी श्री जाधव साहेब, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या दारात ठिय्या आंदोलनासाठी बसलेलो आहे. विषय काय झालाय, सातारा कॉलेजला, सातारा शहराला, सातारा जिल्ह्याला बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मेडिकल कॉलेज मिळालं. सगळीकडं अगदी आनंदाचं वातावरण होतं. विरोधकांनी सुद्धा अत्यंत चांगलं स्वागत केलं या गोष्टीचं. आणि सातारा शहरात त्यासाठीचं पहिलं बॅच सिव्हिल हॉस्पिटलच्या शेजारी इमारत बांधून सुरू देखील झालं. आणि अतिशय चांगली आनंदाची बाब असताना ह्या पहिल्याच पावसात ह्या पहिल्याच पावसात अख्खीच्या अख्खी इमारत गळायला लागलेली आहे. अख्खी इमारत प्रत्येक वर्गात, लॅबमध्ये, वरती वाचनालयामध्ये, डीनच्या केबिनमध्ये, प्रत्येक अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये, क्लेरिकलच्या स्टाफच्या विभागामध्ये, टॉयलेट बाथरूममध्ये सगळीकडे बादल्या ठेवलेल्या आहेत. बादल्या ठेवून पाणी साठवलं जातं. म्हणजे काय ते काय मटेरियल वापरलं का नाही ठेकेदारांनी त्याच्यामध्ये? आणि त्याच्यावरती बघणारे ज्युनियर इंजिनियर असतील, डेप्युटी इंजिनियर असतील, कार्यकारी अभियंता असतील, अधीक्षक अभियंता असतील, एवढ्या मोठ्या कोट्यावधी रुपयाच्या प्रकल्पाच्या इमारतीमध्ये कुणाचं लक्ष कसं नाही? आम्ही त्यांच्या ज्युनियर इंजिनियरला हा विषय विचारला असता ते आम्हाला सांगतायत की त्या ठिकाणी परिस्थिती अशी झाली आहे की वरचा फ्लोअरचं काम चालू झाल्यामुळे खाली लिकेज झालंय असं त्यांचं म्हणणं आहे. का तर म्हणले आम्ही खालच्या फ्लोअरचं वॉटरप्रूफिंग काढून टाकले, आता चौथ्या माळ्यावर काम चाललंय वरती आणि पहिल्या माळ्यावर लिकेज आहे. कशाचा कशाला धरगुड बसतोय का? असं कसं होऊ शकतं? आणि खाली विद्यार्थी कशात तर पाण्यात होय. त्या ठिकाणी इलेक्ट्रिकल सप्लाय सगळा दिलेला आहे. या सप्लायमध्ये सगळीकडे भिंतींवर पाणी गेलेलं आहे, टोटल पाणी गेलेलं आहे. वर्गात अक्षरशः रेनकोट किंवा छत्री घालून बसावं लागेल अशी स्थिती वर्गात झालेली आहे. या बाबतीत जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा फोन झाला, त्यांना व्हिडिओ पाठवले, त्यांनी आम्हाला आत्ताच मेसेज पाठवलाय की आवश्यक सूचना आम्ही दिलेल्या आहे. परंतु आमचं मत असं आहे की हे काम एवढं निकृष्ट होईपर्यंत अधिकारी काय करत होते? आम्ही या बाबतीत तिथल्या प्रमुख जे आहेत, डीन जे आहेत, त्यांना भेटलो, त्यांना विचारली परिस्थिती काय, त्यांनी सांगितलं की मी वारंवार आतापर्यंत इथं पत्रव्यवहार केले, त्यांना बोलवून घेतले, परिस्थिती समजून सांगतोय, परंतु कोणीही या गोष्टीला दाद द्यायला तयार नाहीये. म्हणजे मग न्याय मागायचा कुणाकडे? आता न्याय मागायचा का नाही का विद्यार्थ्यांनी असंच पाण्यात बसायचं? आज सिव्हिलला बघा, साथीच्या आजारांचं एवढं प्रमाण वाढलंय, तिथं डेंग्यूचे रुग्ण भयंकर वाढलेत, तिथं हिवतापाचे रुग्ण वाढलेत, तिथं तुमच्या बाकीच्या साथीच्या आरोग्याचे किती पेशंट तिथं ऍडमिट आहेत बघा. आज एमबीबीएस चे विद्यार्थी जे भविष्यात डॉक्टर होणार आहेत, ह्या लोकांना आता आजारी पाडून त्यांना काय त्याच्याबद्दलची माहिती देण्याचं काम आपलं आहे का?
चला मोहिते साहेब.
या पद्धतीचं जे काम आहे ना, हे अत्यंत चुकीचं आहे. या बाबतीत जर कारवाई झाली नाही तर आम्ही काय इथनं उठत नाही, भले आम्हाला तुम्ही जेलमध्ये नेऊन घाला.
चला हात घ्या, चला.